आज आपण भगवान श्रीरामांचे गुरु महर्षि वशिष्ठ यांच्याविषयी माहिती करून घेणार आहोत. वशिष्ठ म्हणजे साक्षात श्रीविष्णूंचे अवतार असलेल्या श्रीराम प्रभूंचे गुरु होय. रामायणातील प्रत्येक प्रसंगाला महर्षी वशिष्ठांच्या दिव्यत्वाचा स्पर्श झालेला आहे. वशिष्ठांनी स्वतःचे ज्ञान आणि पुण्य यांच्या सहाय्याने रघुवंशाला थोरपण प्राप्त करून दिले. महर्षी वशिष्ठ हे ब्रह्मदेवांच्या 10 मानसपुत्रांपैकी एक आहेत. राजा दशरथाच्या घरी भगवंताचे अवतार धारण झाले. त्यानंतर भगवंताच्या या दिव्य मनोहर रूपाचे नामकरण करायचे होते. अखिल जगताचा पालक जेव्हा पृथ्वीवर अवतरला तेव्हा त्याची कीर्ती कोणत्या नावाने करायची? ते नावही अत्यंत महत्त्वपूर्ण असायला हवे. श्री विष्णूच्या दिव्य अवताराच्या नामकरण संस्काराच्या वेळी भगवंताच्या या बालरूपाचे नामकरण करणारे महर्षी वशिष्ठच होते. पुत्रांच्या नामकरण संस्काराच्या वेळी महर्षी वशिष्ठ म्हणतात, कौसल्यानंदनाचे नाव केवळ 2 अक्षरांचे आहे, परंतु त्या नावातच एवढे सामर्थ्य आहे की अनंत ब्रह्मांडे त्यात सामावून जातील. अखिल विश्वाला आनंद देणाऱ्या या सुखधामाचे नाव आहे राम. राम से बडा राम का नाम असे आपण म्हणतो, परंतु हे दिव्य रामनाम ज्यांनी प्रभूंना प्रदान केले त्यांच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता. सूर्यवंशाचे राजगुरू असलेल्या महर्षी वशिष्ठांनी प्रभू श्रीरामांना राजपाट सांभाळण्याचे आणि वेदांचे शिक्षण दिले. सूर्यवंशी प्रभू श्रीरामांनी महर्षी वशिष्ठांकडून खूप कमी काळात संपूर्ण विद्या ग्रहण केल्या. साक्षात अवताराचे गुरु बनून त्याला घडवण्यासाठी भगवंताला महर्षी वशिष्ठांनाच माध्यम म्हणून निवडावे लागले. एवढे महान सामर्थ्य महर्षी वशिष्ठांमध्ये होते. राजा भरताला धर्ममय उपदेश करताना वशिष्ठ ऋषी म्हणतात, हे भरता, जीवनात लाभ, हानी, जीवन मरण आणि यश अपयश या गोष्टी केवळ विधात्याच्याच हाती असतात. त्यामुळे कोणत्याही गोष्टीसाठी कोणालाही दोष देणे व्यर्थ आहे. या निमित्ताने महर्षी वशिष्ठांनी अखिल मानवजातीलाच जीवनाचे शाश्वत सूत्र दिले आहे. महर्षी वशिष्ठ म्हणजे रामराज्याचा भव्य दिव्य भरभक्कम असा आधारस्तंभच होते. साक्षात प्रभू श्रीरामांचे गुरु, रघुवंशाचे कुलगुरू, राजगुरू बनून पिढ्यानपिढ्या दिशादर्शन करणारे वशिष्ठ ऋषी हे ऋषीश्रेष्ठ आहेत. अशा प्रकारे रामराज्याच्या स्थापनेमध्ये महत्त्वपूर्ण वाटा असलेल्या महर्षी वशिष्ठांच्या चरणी कोटी कोटी कृतज्ञता.